आजचा शनिवार. हो, आजचा शनिवारही काहीतरी खास होता. सकाळी सकाळी सर्व मुलं नेहमीप्रमाणे वेळेत शाळेत आली. त्या गोड गोड हास्याने, चमकत्या डोळ्यांनी आणि उत्साहाच्या लहरींनी शाळेचं वातावरण एकदम उजळून निघालं. परिपाठानंतर सुरू झाला आपला व्यायाम प्रकार. वा, काय जोश, काय ताजेपणा होता! प्रत्येक हालचालीत ऊर्जा होती, प्रत्येक श्वासात आनंद होता. यानंतर तर आमच्यासमोर एक सुंदर क्षण उभा राहिला, रक्षाबंधनाचा सांस्कृतिक कार्यक्रम. मुलींनी प्रेमाने, आपुलकीने, हसऱ्या चेहऱ्याने मुलांच्या मनगटावर राख्या बांधल्या. त्या लहानशा धाग्यात प्रेमाची, संरक्षणाची आणि विश्वासाची गाठ बांधली गेली. कार्यक्रमानंतर अभ्यासही आम्ही काहीसा वेगळ्या पद्धतीने केला.
नाही. You असला तरी यूचा उच्चार आपण बऱ्याच वेळा अ असा करतो, होय ना? कारण SUN sun, U आहे उच्चार आपण अ केला.
आज इंग्रजीमध्ये यू उच्चाराची गंमत पाहिली. यूचा उच्चार कसा बदलतो, किती मजेदार शब्द तयार होतात हे पाहताना मुलं इतकी गुंतली की वर्गात हसण्याचे, आश्चर्याचे आणि शिकण्याचे सूर एकत्र मिसळून गेले.
सन, कप, पंपकिन. आधी आधी अ उच्चार असणारे सांगा. हा, but, BRUSH, yes,
कोणी क्यूट म्हणत होतं तर कोणी फन.
याचा उच्चार आपण अ सारखा केला.
सर्वजण आपापले नवीन नवीन शब्द सांगत होते आणि वर्गभर "वा, मला हा शब्द माहीतच नव्हता" असे आनंदाचे उद्गार घुमत होते.
बल्ब, अ BULB. खूप मोठे मोठे शब्द सांगितले.
Umbrella.
अ You आहे पण उच्चार कसा केला आपण?
Umbrella.
डुल असतो.
School, school.
School,
Yellow. Book.
room, yes,
Broom, broom.
broom.
Book.
Shoot.
Mood.
Mood.
Mood. Soup.
अजून
कपडा.
उड.
Put.
Ul.
Put.
उल लिहिलं.
Spoon.
Spoon.
म्हणजे चमचा.
स्पून म्हणजे
शूट सांगतो. Shoot.
Shoot लिहिलं.
Shoot. Shooting.
Shoot पण लिहिलं.
Shooting. Shooting.
Shooting. Moon.
Uniform. Moon. Moon. Moon.
हा,
MWN.
अजून ग्लू.
Tool.
Tool पण असतं.
Bull. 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 Bull.
Bull. You असतो, परंतु त्या यूचा उच्चार आपण य कसा करतो? य. आर्या, पे अटेन्शन. सांगा बरं.
Unit.
You ना युनिट. दुसरं Uniform.
Uniform. Use. Use.
Very good.
Q. Eat. Cube.
Clue.
Eat. Cube. Cube. Select.
Salute.
Salute. Salute. Salute.
Salute.
Uniform. Cube. Uniform.
Cube.
Uniform. Nila.
Cube. Uniform झाला.
झाला.
युनिफॉर्म झाला. युनिट झाला. युनिट झाला का? नाही.
Use.
UNIQUE. Unique.
Beautiful. Sweet.
Beautiful.
Cute. Full.
पहा इकडे काय काय बघितलं. यूचा उच्चार पहिल्यांदा अ असा केला, म्हणजे सन, बन, फन, रन. नंतर यूचा उच्चार आपण उ असा केला, बरोबर ना? उल, बुल, पुल, जू.
Cool. Madam,
काय शिकलो आज आपण? इंग्रजीमधील
you सारखा उच्चार.
यू सारखा उच्चार असणारे,
यू साठी.
यू उच्चार असणारे शब्द होमवर्कसाठी लिहून घेऊन यायचे. कळालं?
आणि मग एक विशेष सफर, सर्व विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही शाळेजवळील गणेश मूर्ती बनवण्याच्या शाळेला भेट दिली.
चला.
अहो, तिथे पोहोचताच मुलांच्या डोळ्यात आश्चर्याची चमकच दिसली. कसं कसून काम चाललेलं होतं. मूर्तीतलं प्रत्येक बारकावा, प्रत्येक रंग, प्रत्येक आकार मुलं अगदी एकटक पाहत होती. कोणीतरी विचारत होतं, सर, ही इतकी मोठी मूर्ती कशी बनवतात? तर कोणीतरी म्हणत होतं, वा, गणपती बाप्पा किती सुंदर दिसतात. त्या कुतूहलाने भरलेल्या क्षणांनी मुलांच्या मनात संस्कृतीची, कलाकारीची आणि परंपरेची नवी ओळख निर्माण झाली. अशा प्रकारे हसत खेळत, शिकत, निरीक्षण करत, संस्कृतीची गोड भेट घेत आजचा आपला शनिवार खऱ्या अर्थाने आनंददायी ठरला. शिकणं, साजरा करणं आणि अनुभव घेणं याचं सुंदर मिश्रण आज अनुभवायला मिळालं. आणि शेवटी मनात एकच भावना, वा, काय दिवस होता हा!